राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला स्टँडिंगमध्ये काही सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे. उभं राहून काही सोपे व्यायाम करायचे आणि ते व्यायाम तुम्हाला वजन कमी करायला मदत करणारे, तुमची चरबी कमी करायला मदत करणारे, तुमचं वजन घटलेलं आहे ते अजून घटवायला मदत करणारे, वाढलेलं वजन घटवणारे, निघालेलं पोट कमी करणारे असे व्यायाम आहेत. जे कंबर असो, तुमचं पोट असो, पूर्णपणे कमी करायला तुम्हाला मदत करणारे मित्रांनो. त्याच्यामध्ये side fat, belly fat, lower belly fat पूर्णपणे कमी होणार आहे. पहिल्या व्यायामामध्ये हे बघा, आता करायचं काय, दोन्ही हातांना तुम्हाला खांद्यापासून मोकळं करायचं आहे आणि खांद्यापासून मोकळं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त हे बघा या पद्धतीने आहे ना, हे बघा, हे बघा या पद्धतीनं त्याच्यामध्ये इकडे ताण पडतोय, इकडे ताण पडतोय, जे वजन आणि चरबी कमी करायला तुम्हाला मदत करणार आहे मित्रांनो. हे बघा या पद्धतीने पायाला तुम्हाला उजवा पाय जेव्हा राहील, डावा पाय फक्त तुम्हाला क्रॉसमध्ये न्यायचा मागून. हे बघा, हे बघा या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल ना, पूर्णपणे इकडे ताण येतोय, कमरेच्या मागे ताण येतोय. हे बघा, जे तुम्हाला कमी करायला मदत होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा मित्रांनो 50 वेळा, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4. गावावरून ते वरून खाली आलं, म्हटलं काय आलं वरून खाली. किती करत होते, किती करत होते, चालू आहे ना? 4 3 2 1. कंबर पोट सगळ्यांवरती ताण येतोय मित्रांनो, जो कमी करायला मदत करणार आहे. आता काय करायचं पुढच्या व्यायामामध्ये, हे बघा याच पद्धतीने उभं राहून तुम्हाला काय करायचं, फक्त टाचा उचलायच्या आहे. हे बघा, हे बघा या पद्धतीने टाचा उचलायच्या आहे, फक्त हात एक वरती, हे बघा या पद्धतीनं. व्यायाम सोपा आहे. हे बघा, ताण येतोय पोटावरती, बेंबीपाशी, वजन कमी करायला मदत होणार आहे. एकदम आरामशीर उभं राहून. हे बघा, फक्त काय करायचं, टाचा उचलायच्या खाली ठेवायच्या, टाचा उचलायच्या खाली ठेवायच्या.
तुम्ही वाटलं तर एकाच साईडनं करा, जर तुम्हाला कम्फर्टेबल नाही आहे तर एकाच साईडनं करा. हे बघा, फक्त ज्यावेळेस टाचा उचलाल हात वरती गेला पाहिजे, ताण पोटावर आला पाहिजे. हे बघा या पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तोच परत दुसऱ्या बाजूने. व्यायाम सोपा आहे, ताण शरीरावर चरबीवर देणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यावेळेस तुम्ही हात आणि पाय दोन्ही उचलताय ना तर पूर्णपणे पोटावरती ताण येतोय. जी पोटाची चरबी असेल, बेंबीपासली चरबी असेल ती कमी व्हायला मदत करणार आहे. हे बघा, आता याच्यातच पुढचा व्यायाम आहे. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त तुम्हाला या पद्धतीनं पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. मागचा पाय तुम्हाला सरळ करायचा आहे आणि पुढचा पाय आडवा करायचा आहे. आणि हे बघा या पद्धतीने उभं राहून आरामशीर, हे बघा परत वापस यायचं आहे. ताण इकडे येतोय, ताण इकडे येतोय, ताण इथं पण येतोय. पूर्णपणे वजन कमी करायला मदत करणार आहे. आणि जास्त अवघड अजिबात नाही आहे, हळूहळू आरामशीर करा. जितकं होल्ड कराल ना तितका ताण पोटावर येतोय, कमरेवरती येतोय. परत मागे या. हा व्यायाम करा 30-30 वेळा, 60 वेळा हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला, आरामशीर आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ताण पूर्ण शरीरावरती येणार आहे. पुढचा पाय सरळ, मागचा पाय थोडं तिरपा, बस त्याच पद्धतीनं. हे बघा या पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये हे बघा काय करायचं, जसं तुम्ही नॉर्मल चालता ना त्या पद्धतीनं. आता जसं आपण चालतोय ना, आता बाहेर जायला टाईम नाही आहे, मग तुम्ही काय करा, एकाच ठिकाणी उभं राहून फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला चालत राहायचं. कमीत कमी तुमचे 500 ते 600 स्टेप झाल्याच पाहिजे इतके. ह्या पद्धतीनं 1 ते 1.5 मिनिट तुम्हाला हे कंटिन्यू चालत राहायचं, एकाच जागी उभं राहून चालायचं. हे बघा, तोंड बंद ठेवायचं. आता मी बोलते, व्यायाम करते म्हणून तुम्ही काय करायचं, तोंड बंद ठेवायचं, श्वास नाकानं घ्यायचा आहे. तुमच्या खूप मोठ्या प्रमाणात कॅलरीज बर्न व्हायला तुम्हाला मदत होणार आहे, फॅट कमी व्हायला मदत होणार आहे, चरबी पगारायला मदत करणार आहे. टायमर लावा किंवा मग तुम्ही मनातल्या मनात काउंट बी करू शकता न बोलता. आता जसं मी व्यायाम करू राहिले तुम्हाला सांगते म्हणून मी बोलते, पण तुम्ही न बोलता आणि पाय थोडासा वरती उचलला तरी काही हरकत नाही. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. जितकं तुम्ही करता येईल तितकं तुम्हाला टायमर लावून अदरवाईज काउंटिंग करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. याच्यामध्ये पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे, त्याचबरोबर तुमचं निघालेलं पोट आणि सुटलेलं कंबर पण कमी होणार आहे. व्यायाम सोपे जे तुम्हाला घरातली घरात आरामशीर रिझल्ट देतील ह्या पद्धतीचे व्यायाम आहे. आणि हे व्यायाम सकाळी उठल्या उठल्या तर कराच करा, पण शक्यतो टाईम असेल तर इव्हनिंगच्या टायमाला पण तुम्ही हे व्यायाम नक्की करा. लवकरात लवकर वजन कमी करून देणारे व्यायाम आहे, ते पण घरातले घरात. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.